कोकण म्हणजे समुद्र आणि समुद्र म्हणजे कोकण. महाराष्ट्राला तब्बल साडेसातशे किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. या किनारपट्टीवरचे बहुतेक समुद्रकिनारे वर्षभर पर्यटकांनी गजबजलेले असतात. पण या गर्दीत गेलं की बऱ्याच जणांचा एक प्रॉब्लेम होतो. ज्या मनशांतीच्या शोधात आपण असतो ती काही मिळत नाही. आणि यावेळेस म्हणूनच थोड्या वेगळ्या वाटेवरच्या समुद्रावर आम्ही आलो. कशेळी, गावखडी, आडिवरे, जैतापूर या गावांच्या बेचक्यात वसलाय असा एक समुद्रकिनारा जो अजूनही कर्कश पर्यटनापासून लांब आहे. तब्बल आठ किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला हा बीच राजापूर तालुक्यातला सगळ्यात मोठा समुद्रकिनारा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही टुरिझम नावाचा बाजारूपणा या जागेवर आलेला नाही. आम्ही कुठे गेलो होतो हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आमचं Harifi हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आंबोळगड Ratnagiri च्या एका टोकाला वसलेला हा भाग कोकणात असूनही पर्यटकांच्या भाऊगर्दीपासून लांब आहे. Ratnagiri हून निघालं की कशेळी आडिवरे मार्गे एक रस्ता नाटे मार्गे रानतळ्यावरून राजापूरला जातो. हा सगळा कोकणचा अतिशय समृद्ध भाग. कातळशिल्प, मंदिरं, पाषाणशिल्प, अनगड समुद्र किनारे या भागामध्ये विपुल प्रमाणात आहेत.
आपण आंबोळगडला आलो आहोत. आंबोळगड हे खूप छोटंसं गाव आहे. इथं काही राहायची फार काही हॉटेल किंवा रिसॉर्ट अजून झालेले नाही आहेत. पण आंबोळगडला एक किल्ला आहे आणि हा किल्ला खूप महत्त्वाचा आहे. खूप छोटूसा बीच आहे. इथं मी उतरलो आहे. इथून अगदी समोरच्याच ठिकाणावरती हा बीच तुम्ही बघू शकता. समोरचा रस्ता आणि तिथं समोर बीच आहे. तुम्हाला बीचवर घेऊन जातो. आपण आलेलो आहोत आंबोळगडच्या या समुद्र किनाऱ्यावरती. आंबोळगडचा किनारा हा अत्यंत त्याला म्हणतो आपण की शांत समुद्र आहे. भरती का ओटी ते तिथं आम्हाला आता कळत नाही, कारण की समुद्र एवढा स्टेबल आहे. जसं फॉरेनमध्ये दाखवत की एखाद्या स्विमिंग पूलसारखा समुद्र की ज्यामध्ये चालत जायचं आणि हां तुम्ही त्यामध्ये स्विमिंग करायचं. तुम्ही बघू शकता गौरव एक फार हाईटनी छोटी आहे, पण ती किती आतमध्ये गेली बघा आणि पाणी किती स्टेबल आहे.
खरं तर आंबोळगडला पोहोचलो त्या दिवशी बराच प्रवास झाला होता. पोहोचल्या पोहोचल्या आम्ही बॅगा टाकल्या आणि समुद्रावर पोहोचलो. सूर्यास्ताला थोडा वेळ बाकी होता. शांत समुद्र, सूर्यास्ताची वेळ आणि हळूवार बनत चाललेला तो आसमंत. आम्ही हळूहळू त्या समुद्राच्या पाण्यात सैलावत गेलो. एकमेकांसोबत घालवलेल्या क्षणांना जेव्हा इतक्या रम्य जागेचं कोंदण लागतं तेव्हा ते क्षण कायमचे अविस्मरणीय बनून जातात, जे आयुष्यभर तुम्हाला आठवत राहतात.
आंबोळगडचा समुद्र हा खूप शांत आहे आणि सुरक्षितही आहे. इथे तुम्हाला समुद्रात पोहण्याचा आनंद मनसोक्त घेता येतो, अर्थात सुरक्षेच्या घातलेल्या मर्यादा पाळून. समुद्रात मनसोक्त डुंबलो आणि सूर्यास्तासोबतच आमचा आंबोळगडचा पहिला मुक्कामही संपला.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आंबोळगडला आपण आलेलो आहोत. काल आपण आंबोळगडला मुक्काम केला. आंबोळगड या गावाला दोन समुद्रकिनारे आणि जर का आपण बघितलं तर एक समुद्रकिनारा आहे तो छोटासा आहे आणि दुसरा जो आहे जो आम्ही आत्ता आलेलो आहोत तो खूप मोठा आहे. तो इतका मोठा आहे की तो वेते नावाचं जे गाव आहे कोकणातला, तिथं अजून एक बीच आहे, त्या बीचला तो कनेक्टिंग आहे. जर का आपण इथून बघितलं ना आत्ता, तर हा जो समुद्रकिनारा दिसतो असा, तर तो राऊंड मारून तिकडपर्यंत जो गेलेला आहे, जो डोंगर आत्ता दिसतोय तो तो आहे वेतेचा. जवळपास आठ एक किलोमीटरचा हा बीच आहे असं गावकरी सांगतात. थोडाफार कमीच असेल पण हा खूप मोठा एवढं मात्र खरं. आणि आत्ता सकाळच्या वेळेला सुट्टी असून पर्यटकांचे लोंढे कोकणात उतरलेले असून त्या सुंदर समुद्र किनाऱ्यावरती अक्षरशः कोणी नाही आहे. इतकं सुंदर कोकण आपलं आणि एक अतिशय आल्हाददायक पॉझिटिव्ह अशी सकाळ आंबोळगडच्या समुद्र किनाऱ्यावरची. सकाळी रोज आपण आपल्या शहरी दवडग्यात असतो. सकाळी उठून चहा पिणं, पळणं, ऑफिसला जाणं, कामं करणं. पण इकडे आल्यानंतर हे कोकणाचं जे वैभव आहे ना, ते दरवेळेला भुलवतं. आता आंबोळगडचा किनारा बघा, किती सुंदर समुद्र आहे. इथं कोणीही नाही, अक्षरशः शांत समुद्र आहे. इथं हा आपला सह्याद्रीचे कडे थेट समुद्रापर्यंत घुसलेले आहेत समोर बघितलं तर. आणि अक्षरशः हा सात आठ किलोमीटरपर्यंतचा पसरलेला अत्यंत, त्याला म्हणतो आपण का आजकालच्या भाषेत व्हर्जिन समुद्र किनारा, निर्मनुष्य समुद्र किनारा. तर अक्षरशः म्हणजे कोणीही नाही. अजून चंद्र आकाशात दिसतोय आणि माग हा आंबोळगडचा किल्ला कोपऱ्यात जो दिसतोय तो, त्या काही तुरळक बोटी दिसत आहेत. पण असं आपण अक्षरशः सिनेमात एखादं लोकेशन बघतो तसं समुद्रातल्या बोटी, हा निळाशार समुद्र आणि इकडं थेट किनारा फोडून आत घुसलेला सह्याद्रीचा कातळ. हे आपल्या महाराष्ट्राचं सुंदर वैभव आणि आपण ते लकी आहोत आपण की आपल्याला सगळे बघायला मिळतंय.
कोणत्याही गावात मुक्काम केला तरी सकाळी लवकर उठून बाहेर फिरायला जाणं हा आमचा आवडता नित्यक्रम. आंबोळगडच्या त्या भल्या मोठ्या किनाऱ्यावर आम्ही फेरफटका मारायला बाहेर पडलो. सकाळच्या वेळेस पूर्ण समुद्र किनाऱ्यावर कोणीही नव्हतं. आडवाटेवरच्या जागेचं हेच वैशिष्ट्य असतं. तुम्ही आणि निसर्ग ह्यांच्यामध्ये कोणाचाही अडथळा नसतो. भल्या पहाटे समुद्रात मासेमारी करायला गेलेले मच्छीमार आता किनाऱ्यावर परतत होते. त्यांच्या जाळ्यात काय सापडलं ह्याचं अर्थातच आम्हालाही कुतूहल होतं.
समुद्रातनं बोट तर आलेली आहे, बोटीत कुठले मासे आहेत ते आपण बघणार आहे. एकदम ताजे ताजे त्यांनी मासे आणले आहेत, मोठे मासे मिळाले त्यांना. डागोळ नावाचा मासा असतो बघा, इतका ताजा आहे की अजून जिवंत आहे तो मासा. आणि एक हा बांगडा दिसतोय, हा बांगडा दिसतोय आणि हे डागोळ जातीचे मासे. हा मोठा स्टिंगरे या कोळीदादांना मिळालेला आहे, केवढा मोठा आहे बघा.
येताना आम्ही आंबोळगड राजापूर मार्गे अणुस्कुरा घाटाचा रस्ता निवडला. Anuskura ghat हा सह्याद्रीमधल्या अत्यंत अवघड असलेल्या घाटांपैकी एक मानला जातो. या घाट वाटेवर मोठा इतिहास घडल्याचं सांगितलं जातं.
आपण आता आंबोळगडवरून सकाळी निघालेलो आहे आणि आता आपल्याला संध्याकाळपर्यंत पुण्याला पोहोचायचं आहे. खरं तर आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि परतीचा प्रवासाचे वेध लागले की मन थोडंसं आपलं असं परत जिथं दोन तीन दिवस घातलेलं असतं तिथं रमायला लागतं. पण परतीच्या प्रवासात देखील आपल्याला अजून एक सुंदर अशी छान गोष्ट लागणार आहे आणि ती म्हणजे Anuskura ghat. Anuskura ghat हा आत्ता आत्तापर्यंत ज्याला आपण म्हणतो की अत्यंत अवघड आणि बिकट असा घाट होता. गाड्या चढवायला रस्ते खराब होते, खूप वळणं वळणं आहेत आणि अजूनही या घाटात खूप वळणं आहेत. हाच घाट आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याच्या आधी अणुस्कुरा घाटात पोहोचण्याआधी जो काय हा सगळा पट्टा आहे तो सुंदर जंगलाचा पट्टा आहे. आंबा घाटाचं जंगल, ज्या जंगलामध्ये गवे, खूप सारे पक्षी, मागच्या वेळेस आम्हाला इथं हॉर्नबिल दिसले होते. आणि असं हे सुंदर जंगल, या सुंदर जंगलातनं हा रस्ता अणुस्कुराकडे जातो आणि अणुस्कुरातनं ही वाट उतरते, ती उतरते मलकापूरला. अणुस्कुरा घाटाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे असं म्हणतात की जेव्हा संभाजी महाराजांना पकडायला मुकर्रब खान आला होता तो तो मळे घाटातनं, म्हणजे मळे घाट आता कोयनेच्या सह्याद्री टायगर प्रोजेक्टमध्ये गेलेला आहे. तो आता जो घाट आहे तो आता ॲक्सेसिबल नाही आहे सर्वसामान्य लोकांसाठी, ट्रेकरसाठी पण नाही आहे, कारण की तो फॉरेस्ट डिपार्टमेंटने बंद करून टाकलेला आहे. पण तो घाट आहे. मुकर्रब खान जेव्हा कोकणात उतरला संगमेश्वरला संभाजी महाराजांना पकडण्यासाठी, तेव्हा तो मळे घाटाने उतरला होता. तो घाट मागे आहे आणि तो संगमेश्वरला जेव्हा त्यांनी संभाजी महाराजांना पकडलं तेव्हा तो या घाटाने घेऊन त्यांना वरती मलकापूरला गेला आणि मलकापुराच्या आतनं तो असा कराडला गेला. कराडला तेव्हा मुघलांचं ठाणं होतं. मलकापूरला तेव्हा कवी कलश जे होते संभाजी महाराजांचे, त्यांचा त्यांनी एक पागा तिथं तयार केली होती, म्हणजे त्याला म्हणू आपण म्हणू की एक सशस्त्र दल सैनिकांचं, त्यांना बाणपोरांचं घोडदळ. पण ते ऐन वेळेला संभाजी महाराजांच्या मदतीला पोचू शकलं नाही आणि तिथं आपल्या स्वराज्याचा घात झाला. असा हा ऐतिहासिक घाट आहे. त्या घाटातनं आपण आज जाणार आहे. बघूया तुम्हाला कॅमेऱ्यातनं काय काय दाखवता येतं ते. आपण अणुस्कुरा घाटात आता आलेलो. नऊ दहा किलोमीटरचा हा टोटल घाट आहे. खालपासून वरपर्यंत चढत गेलं की, आणि दहा किलोमीटरच्या घाटामध्ये खूप शार्प टर्न आणि खूप अशी एस शेप ज्याला म्हणतो आपण हेअरपिन टर्न, तसे खूप सारे टर्न्स आहेत तिथं. बऱ्याच वेळा घाटात एस टी वगैरे येते तेव्हा खूप सावधरीतीने गाडी चालवावी लागते. मी जसं मगाशी म्हणाल तसं खूप वर्षांपूर्वीपर्यंत, म्हणजे अगदी चार पाच वर्षापूर्वीपर्यंत हा रस्ता अतिशय खराब होता. इथून कोणी यायचं नाही पावसाळ्यात. हा रस्ता म्हणजे थेट ज्याला म्हणतो आपण की अत्यंत रिस्की मानला जायचा. पण आता हा रस्ता चांगला झालेला आहे आणि त्यामुळे इथून जी आवक जावक आहे वाहनांची ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अणुस्कुरा घाटाच्या वरती आपण आहोत आता आणि एक्झॅक्टली तुम्ही आता बघू शकता की या चढावर अनेक निष्णात ड्रायव्हरांची कशी बंबेरी उडतीये. तीन गाड्या एका पाठोपाठ एक थांबलेल्या आहेत. आपल्या पुण्या मुंबईतल्या लोकांना इथल्या घाटाची अजिबात सवय नसल्यामुळे, त्यांना गिअर सिस्टीम कळत नसल्यामुळे ते त्यांचा कसा गोंधळ होतो ते बघा. काळी गाडी पहिली बंद पडलेली आहे, त्याला दुसरी स्कॉर्पिओ ओव्हरटेक करून गेली आणि सगळ्यात शेवटची जी जी होंडा सिटी किंवा सुझुकीची गाडी दिसतीये तिचा दूर निघतोय. हे आपल्याकडच्या ड्रायव्हरची आपली काय म्हणतात त्याला ही पातळी आपली. आणि या अणुस्कुरा घाटामध्ये म्हणूनच हा घाट अवघड मानला जातो, कारण की इथल्या चढावरती अनेक ड्रायव्हरचा कस लागतो. आम्ही गेले पंधरा वीस मिनिटं या घाटात थांबलो इथून आणि प्रत्येक गाडीचा हाच प्रॉब्लेम इथे दिसतोय की गाड्या चढवताना खूप प्रॉब्लेम होतो. काळी गाडी तर हरिहर दिसते मला, ताकदवान गाडी आहे, खूप ताकद आहे, तरीसुद्धा त्यांना गाड्या चढवता येत नाहीत.
Anuskura ghat ओलांडला की सांगली साताऱ्याचा हायवे लागतो आणि आपल्याला परतीचे वेध लागतात. परतीच्या प्रवासात दोन दिवसातले सगळे क्षण डोळ्यासमोर तरळून जातात आणि याच आठवणींच्या हँगओव्हरमध्ये तुम्ही पुण्याला पोहोचता. तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा आणि आमचं Harifi हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.